वळूया पुढच्या बातमीकडे. भाजप आमदार सुरेश धस हे खोक्या भोसलेच्या घरी गेलेले होते. वनविभागानं जो घर पाडलेला होता त्या घराची पाहणी सुरेश धस यांनी केली. धस यांनी ढाकणे कुटुंबियाची देखील भेट घेतली आहे. ढाकणे कुटुंबाला वैद्यकीय मदत करणार असल्याचं धस यांनी म्हटलेलं आहे. वनविभागानं खोक्याचं घर पाडलं आणि त्याच घराची पाहणी करण्यासाठी सुरेश धस हे काही वेळापूर्वी गेले होते. त्यांनी घराची पाहणी केली आणि वैद्यकीय मदत करणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. ढाकणे कुटुंबियांची देखील त्यांनी भेट घेतली आहे.
एवढा मोठा नाही ना तो, जेवढा मोठा करून दाखवला बरं का. आता त्याची परिस्थिती काय झाली इथं बघा ना, त्याला आता राहायला घरही नाही, काहीच नाही. बरं, जे चुकला होता त्याला त्या पद्धतीचं सजा मिळाली पाहिजे. त्याच्यावरती 307 झालेला आहे, तो अटक झालेला आहे, ते सगळं. परंतु वन विभागाने विदाऊट नोटीस त्याचं घर पाडण्याचा हा नियम कोणता आहे?